कोकणचे परमार्थिक भाग्यविधाते श्री संत मोरे माऊली यांचा पंढरपूर नगरीत दिनांक सव्वीस ऑक्टोबर ते तीन नोव्हेंबर या कालावधीमध्ये भव्य दिव्य ज्ञानेश्वरी पारायण आणि मंदिर उद्घाटन सोहळा पार पडणारे. कोकणचे परमार्थिक भाग्यविधाते श्री संत मोरे माऊली यांच्या कृपाआशीर्वादाने आणि परमपूज्य सद्गुरुदादा महाराज मोरे माऊली यांच्या मार्गदर्शनाने पंढरपूर येथे भव्य दिव्य विठ्ठल रखुमाई मंदिर ज्ञानेश्वर मोरे माऊली समाधी मंदिर उभारण्यात आलंय. श्री संत मोरे माऊली यांच्या सहा पिढ्यांनी केलेला परमार्थ आणि संपूर्ण कोकणवासी यांचे परमार्थिक आद्यगुरू यांनी घडवलेला संपूर्ण समाज यांच्या आध्यात्मिक उद्धारासाठी आपलं विठ्ठलाच्या भूमीमध्ये मंदिर असावं अशी इच्छा श्री संत मोरे माऊली यांची होती. परंतु त्यांच्या पाठीमागे वाढविले महत्व वडिलांचे अशा तुकाराम महाराजांच्या अभंगाप्रमाणे आपल्या वडिलांच्या पाठीमागे परमपूज्य सद्गुरू दादा महाराज मोरे माऊली यांनी ते स्वप्न पूर्ण करून अखंड कोकण, मुंबई, गुजरात, पुणे, पंजाब अशा असणाऱ्या भाविकांसाठी हे मंदिर उभारण्यात आलं. या मंदिराचा उद्घाटन सोहळा पंढरपूर या नगरीमध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, कॅबिनेट मंत्री भरत गोगावले, मंत्री योगेश कदम, आमदार प्रवीण दरेकर यांच्यासह वारकरी, राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. सात दिवस भजन, कीर्तन, हरिपाठ, ज्ञानेश्वरी पारायण यज्ञ होणार आहे. महाराष्ट्रातील तमाम वारकरी साधक वर्गांनी यामध्ये सामील होऊन आनंद द्विगुणित करण्याचे आवाहन आयोजकांकडून करण्यात येत आहे. मुख्य संपादक संदीप जाबडेसह bureau report, Kokan news Marathi, Pandharpur.